नमस् नमस्कार, मायसेल्फ advocate Patil. आपण आज अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यावर कमी वेळेत चर्चा करणार आहोत. आपला आजचा चर्चेचा मुद्दा आहे की सोयाबीनचे भाव वाढतील किंवा नाही. तर मित्रांनो, <clears throat> आपण सगळ्यांना बघितलंच असेल की खायच्या तेलाचा भाव मोठ्या प्रमाणावर वाढलेला आहे. किलो मागं वीस पंचवीस रुपये किलो प्रमाणे खाण्याच्या तेलाचा भाव वाढलेला आहे. परंतु त्याचा किलोला वीस रुपये पंचवीस रुपये किलो म्हणजे शंभर किलो मागं दोन हजार अडीच हजार दीड हजार असा भाव त्याचा वाढलेला आहे क्विंटल मागं. तर त्याचा थेट परिणाम हा आपल्या सोयाबीनच्या भावावर दिसत नाही. तर मित्रांनो, <clears throat> आता हे जे सरकार आहे हे सरकार मीडियाच्या मार्फत, विकल्या गेलेल्या मीडियाच्या मार्फत जास्तीत जास्त चर्चा करून आण-, आणत आहे की त्याचा जो आयातीचा प्रमाण आहे व आयाती शुल्क आहे, आयात शुल्क हे त्यांना वाढवलेलं आहे. पण त्याचा काय परिणाम झालेला आहे का सोयाबीनच्या भावावर? तर जवळजवळ काही नाही. कारण परिणाम झाला नाही असं कसं म्हणता येईल की ह्यांना जो दिलेला भाव आहे, जो साडे अठ्ठेचाळीसशेचा शासकीय भाव, कमीत कमी पायाभूत किंमत तो साडे अठ्ठेचाळीसशे आहे, तर त्याच्यापेक्षाही सोयाबीन कमी भावात विकत घेतलं जात आहे. तर आपण याचा जर विचार केला, <clears throat> आपलं सरकार काय करतंय की थेट जर परिणाम सोयाबीनच्या भावावर कोणत्या गोष्टीचा होत असेल तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मित्रांनो लक्षात घ्या, सोयाबीन किंवा सोया ढेप जे असते ह्याचा परिणाम आंतरराष्ट्रीय स्तरावर काय चालू आहे याचा परिणाम होत असतो. पण प्रचंड प्रमाणावर याच्यात आधी सोया ढेप किंवा सोया पेंड ही मागवल्यामुळं सोयाबीनचे भाव वाढण्याची शक्यता जवळजवळ नाही मित्रांनो. जर सोयाबीनच्या आयातीवर काही काळ जर थांबविलं असतं तर तात्काळ ह्यांना असा आदेश करला किंवा सोयाबीनची जी सोयापेंड आहे किंवा सोया ढेप आहे ही आम्ही मागवणार नाहीत, तरच सोयाबीनचा भाव वाढू शकतो. एकीकडं सोयाबीनच्या भावाचा विचार जर केला आपण पंचेचाळीसशे, शेहेचाळीसशे, सत्तेचाळीसशे असा भाव चालू आहे. पुन्हा त्याचं ते व्यापारी लोक त्याची ती हवा आणि त्याच्यातली ती माती आणि बारा भानगडी त्या शेतकऱ्याला बरोबर ते बरोबर करतात.
आणि सोयाबीनच्या जर खर्चाचा विचार केला, <clears throat> नांगरणी शेत नांगरलं की मोगडावं लागतंय, मोगडणी त्याचे पैसे, नांगरणीचे पैसे, मोगडणीचे पैसे, त्याच्यानंतर पेरणीचे पैसे, त्याला सोयाबीनच्या बियाचे पैसे, सोयाबीनला बीज प्रक्रिया करायची त्याचे पैसे, त्याच्यानंतर पेरणीचे पैसे, त्याच्यानंतर त्याला तीन ते चार वेळेस फवारणीचे पैसे, त्याच्यानंतर त्याचे खुरपणीचे, तण काढण्याचे पैसे, त्याच्याचबरोबर तण कमी यावा म्हणून त्याच्या फवारणीचे पैसे, कमी तण येण्यासाठी तणनाशकाचे, आणि त्याच्यानंतर सोयाबीन काढणीचे तर भाव काय झालेत, आकाशाला भिडलेत. सोयाबीनचा भाव नाही, त्याच्यापेक्षा जास्त सोयाबीनच्या काढणीचे पैसे. म्हणजे ह्या सरकारनं ह्या शेतकऱ्याला मारायचं ठरवलंय काय असा प्रश्न निर्माण होत आहे. आणि आपण ज्यावेळेस त्याच्या सोयाबीन शेतातून काढून नंतर माळण्याचा खर्च, त्या पोत्याचा खर्च, त्या वाहतुकीचा खर्च, ह्याचं जर कॅल्क्युलेशन काढलं तर दहा क्विंटल जरी उतार आला सोयाबीनला, दहा क्विंटल, तर त्याच्यामध्ये एक रुपयाही शिल्लक राहत नाही. तर त्याच्यामुळे आपण बघत असतो की शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात. आपण तुम्ही बघितलं असेल की मजुरांनी आत्महत्या केल्या किंवा इतर व्यापाऱ्यांनी आत्महत्या केल्या, उद्योगपतीनं केल्या, तर असं काही नाही. ही जी गुजराती रणनीती आहे, गुजराती विचारशैली आहे की शेतकऱ्यापाशी पैसे आले नाहीत पाहिजे, तर सरकारचं धोरण ही शेतकऱ्याला वाचवण्याचं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जी आर होता, लेखी आदेश, की जर कुणी शेतकऱ्याच्या एका बोंडालाही हात लावलं, शेतकऱ्याच्या देठालाही हात लावलं तर त्याची राई राई करा, बारके बारके तुकडे करा. हे सरकार छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतच घेतय, पण सोयाबीन आज इतक्या नुकसानीत आहे की शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि पुन्हा वरून ही निसर्गाची मार. तर आपण सगळ्यांना सोयाबीनच्या भावासाठी रस्त्यावर आलं पाहिजे मित्रांनो. त्यावेळेस हे सरकार आपल्याला सांभाळील, कारण आता इलेक्शन आलेले आहेत, मतदानासाठी काही काढायला लागलेत काही योजना, तिथं ह्यांची खर्च करायची तयारी, पण शेतकरी मात्र सगळे वाऱ्यावर सोडून दिलेले. तर सोयाबीनचा भाव जर आपल्याला पाहिजे असेल तर आपल्याला आपल्या नेत्यांना आपण विश्वासात घेऊन आपण आता रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली मित्रांनो, नाहीतर शेतकऱ्यासाठी कोणी यायला तयार नाही. म्हणून माझी नम्र विनंती की हे सरकार एकीकडे तर गळा घोटायलंय आणि दुसरीकडे तर सोयाबीनला काहीही भाव देत नाही. सगळ्यात महत्वाचा ह्याच्यानंतरचा मुद्दा आहे जीएम सोयाबीन मित्रांनो. जीएम सोयाबीन काय आहे की सोयाबीनची अशी व्हरायटी की जी आंतरराष्ट्रीय देशामध्ये सगळ्यात जास्त उत्पादन घेणारे कोणते देश आहे सोयाबीनचे? Argentina, Brazil, America, United State of America हे देश जे आहेत हे सोयाबीनचं उत्पादन घेणारे सगळ्यात जास्त ते एकरी पंधरा पंधरा क्विंटल पर्यंत उतार काढतात आणि आपण इथं आठ नऊ दहाच्या उतारामध्ये अडकून बसतो मित्रांनो. तर तिकडं जे सोयाबीन आहे तर डीएनए मध्ये सोयाबीनच्या बियाच्या जनुकामध्ये बदल केलेलं सोयाबीन वापरायला त्यांना परवानगी आणि आपल्याला परवानगी नाही. आपल्या इकडे जीएम सोयाबीन लावायला शेतकऱ्याला परवानगी नाही, आपल्या इकडे बी ही उपलब्ध नाही, तर त्याला बंदी, उलट त्याची केस होऊ शकते. तर ह्याच्यामध्ये ह्यांचं कसं आहे की सोयापेंड आणायची, सोयापेंड कुणाला लागती? कुक्कुटपालन उद्योगात. उद्योगात कोण आहेत? हेच सगळे गुजराती, सिंधी वगैरे हे जे लोक आहेत, मारवाडी. आणि आपले शेतकरी वर्ग जर बघितला तर आपल्यासाठी कुणीच नाही. तर जीएम सोयाबीन लावायला आपल्याला एक तर परवानगी दिली पाहिजे आपल्या भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये, आणि हे आपल्या शासनानं तात्काळ ह्याचा निर्णय घेतला पाहिजे. आणि हे जीएम सोयाबीन लावल्यानंतर शेतकऱ्याचा उत्पन्न आहे, ॲव्हरेज आहे, ते दहा पंधरा क्विंटल पर्यंत वाढणार आहे. मग अशा स्थितीत ह्यांना जीएम सोयाबीन तिकडून आयात करते, त्याची सोयापेंड सोया ढेप आयात करतेत. कुक्कुटपालन उद्योग सोयाबीन एक अशी वस्तू आहे त्याच्याहून त्याच्यापासून मोठ्या प्रमाणावर दहा वीस वस्तू तयार होतात. नॉनव्हेजपेक्षा जास्त प्रोटीन असणारा सोर्स आहे आणि अनेक वस्तू सोयाबीन पासून तयार होतात. आणि मग ही सोयाबीन जीएम सोयाबीनची बाहेरच्या देशातली मागविलेली जमती आणि आपल्या जीएम सोयाबीन पेरायला शेतकऱ्याला परवानगी नाही किंवा ते बी उपलब्ध करून देत नाही, उलट बंदीत. म्हणजे बंदी असताना ह्यांना जी शेतकऱ्याला मारायचं ठरविलेलं आहे, तर आपल्याला कुठतरी या सोयाबीनच्या भावासाठी आपण असेच जर गवस गप बसलोत तर सोयाबीनचा भाव कुठेही वाढणार नाही. सोयाबीनच्या भावासाठी तुमच्या खताचे भाव वाढलेत, तुमच्या फवारण्याच्या औषधाचे भाव वाढलेत, रोजंदारीचे भाव वाढलेत, सोयाबीन मशीनमधून काढायचे त्याचे भाव वाढलेत, सोयाबीन बॅग काढायची म्हणलं तर त्याचे मजुराचे भाव वाढलेत, नांगरणीचे भाव वाढलेत, प्रत्येक गोष्टीचे भाव वाढलेत. पण शेतकऱ्याच्या सोयाबीनचा भाव वाढलाय का कुठं? हे सरकार काय करायलंय का? किमान आधारभूत किंमत ह्यांना डिक्लेअर केली, पण एक क्विंटल तरी सोयाबीन विकत घेतलंय का आपले कोण? म्हणून माझी समरांना सर्वांना नम्र विनंती की ह्याच्याविषयी आपण जास्तीत जास्त चर्चा केली पाहिजे, निवेदनं दिले पाहिजेत, आंदोलन केले पाहिजेत. आपण आपला आवाज बुलंद केला तर सगळे नेते वगैरे आपल्या बाजूने येतील आणि आपल्या सोयाबीनला कुठंतरी भाव मिळेल. नाहीतर काही मित्रांनो खरं नाही. इडा पिडा टळून बळीचं राज्य येवो हे कधी होऊ शकत नाही. बळीचा बळीच जायला आहे म्हणून ते वाक्य आपल्या सामान्य माणसाच्या वापरात आलं की बळी दिला बळी दिला, हे मूर्खासारखं वाक्य आपण वापरलं ना पाहिजे, ते आपलाच अपमान आहे त्याच्यात. तर बळीचं राज्य यायचं असेल तर आपल्या सोयाबीनला भाव मिळाला पाहिजे, आपल्या प्रत्येक वस्तूला भाव मिळाला पाहिजे, शासनानं जास्तीत जास्त सबसिडी त्या कामी दिली पाहिजे. आज कमीत कमी सहा सात हजार रुपये, मिनिमम सात हजार रुपये भाव जर सोयाबीनला मिळाला तर ते थोडे वरचे हजार दोन हजार रुपये क्विंटल माग आपल्याला उरतील, नाही तर एक रुपया उरत नाही मित्रांनो.
आपण कॅल्क्युलेशन करीत नाहीत, आपण गणित मांडित नाहीत. आपले थोडे थोडे करून पैसे जास्तीत आणि एकदाचे येते तर आपल्याला वाटतं की आपल्याला पैसे आले. ते सरकार पूर्णपणे आपल्याला वेड्यात काढायला लागलंय. म्हणून माझी विनंती सगळ्यांना एक या, त्यावेळेसच आपल्याला सोयाबीनला भाव मिळू शकतो. आंतरराष्ट्रीय स्तरावरची सोयाबीन आणि सोयाभेट ढेप जी आहे, सोया ढेप, ह्याचं जर आयात बंद केली तरच आपल्या सोयाबीनला भाव मिळू शकतो. कारण सोयाबीनच्या तेलाचा काहीही परिणाम सोयाबीनच्या भावावर झालेला नाही. किमान आधारभूत किमतीपेक्षा आजही सोयाबीनचे भाव कमीच आहेत. मग पुन्हा एकदा सोयाबीन घालायला गेल्यानंतर त्याची ती माती आली, त्याचा ओलावा आला, बारा भानगडी, त्याची हमाली, ते पोते सुद्धा आपले जाते. ह्या अशा शंभर गोष्टीत आणि म्हणून शेतकरी आत्महत्या करायला त्याचा कोणी विचार नाही करत. दर महिन्याला शेकडोच्या संख्येनं आत्महत्या होत्यात ह्या मराठवाड्यात आणि विदर्भात. ह्याचा विचार आपण कुठंतरी केला पाहिजे. तोही शेतकरी आहे, आपणही शेतकरी आहेत, तोही शेतकरी कुणाचा तरी बाप आहे, कुणाचा तरी भाऊ आहे, कुणाचा तरी लेक आहे, पण त्या शेतकऱ्याचं दुःख कोणी समजून घ्यायला तयार नाही. अशा स्थितीमध्ये माझी नम्र विनंती की जर सोयाबीनचे भाव वाढायचे असतील तर आपण सगळ्यांना एक होऊन ह्याच्या विरुद्ध लढा दिला पाहिजे, अशी माझी नम्र नम्र एकदम सगळ्यात ज्वलंत मुद्दा आहे हा, अतिशय ज्वलंत मुद्दा आहे. सोयाबीनचे भाव म्हणजे सगळी शेती लॉसची शेती, नुकसानीची शेती. मग अशा स्थितीत माझे सर्वांना नम्र नम्र निवेदन आहे की आपण सर्वांना एक झालं पाहिजे आणि याच्या विरुद्ध उतरलं पाहिजे रस्त्यावर. निवडणुका आल्यात, भेटल्यात भेटला काय भाव, नाहीतर काय पुन्हा चालूच आहे. निवडणुका झाल्या की दिलेले आश्वासन विसरले, सगळ्या गोष्टी संपल्या. नाहीतर हे आत्ताचं जे राज्य आहे ह्यांना सहा हजाराचा भाव द्या म्हणून गळ्यात टाळ टाकून आंदोलन केलेलं आहे. ही फडतूस विचारसरणीचा आपण कुठंतरी विचार केला पाहिजे की ही जी फडतूस विचारसरणी याच्या विरुद्ध आपण पेटून उठलं पाहिजे. फक्त व्यापाऱ्याचं, उद्योगपतीचं भलं करणारी, अडाणीचे मोठमोठे स्टॉक प्रत्येक वस्तूचे तयार व्हायले, अन्नधान्याच्या मोठमोठ्या पाच पाच दहा दहा किलोमीटर एरियात पसरलेल्या चिमण्या, जसं की आपल्या जुन्या काळामध्ये आपल्याकडे घरी कनिंगी असायच्या, तशा मोठमोठ्या आकाराच्या लाखो लाखो पोते बसणाऱ्या कनिंगी त्यांनी तयार केल्या, त्याला चिमण्या म्हणतात. मग अशा स्थितीत आपण विचार केला पाहिजे तरच सोयाबीन म्हणा, कापूस म्हणा, प्रत्येक अन्नधान्याला आपल्या भाव मिळणार आहे. नाहीतर एका वेळेस भाव आला की लगेच ह्याला इतका भाव आला की लगेच बातमी सगळ्या सोशल मीडियामध्ये. पण तो भाव एक दिवस येतो, एक दिवस शेतकरी कमवतो आणि नव्याण्णव दिवस मरतो, ह्याचा विचार कोणीही करत नाही. अतिशय संवेदनशील आणि दुःखदायक बाब आहे. आपण एक होऊ, लढू, याचा लढा देऊ असा आत्मविश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि सखेद अतिशय दुःखानं या ठिकाणी थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद. शब्बा खैर.